सर, काल जे आहे महानगरपालिकेतर्फे त्यांचं घर जे आहे, जे त्यांची आई आणि कुटुंब जे राहत होतं, ते कालच रात्रीला त्यांनी संपूर्ण खाली केलेलं आहे. आणि या अगोदर फहीम खानला महानगरपालिकेतर्फे नोटीस सुद्धा बजावण्यात आली होती. हे घर जे लीजवर होतं त्याला नोटीस बजावण्यात आली होती, परंतु तो खाली केलं नव्हतं. आणि या दंगली दरम्यानच त्याच्या घरावर बुलडोजर चालवण्यात येत आहे. संपूर्ण पोलीस बंदोबस्त आहे. इलेक्ट्रिसिटी जे आहे त्याची वायर जे मधात येत होती ते सुद्धा इलेक्ट्रिक बोर्डाने ते सप्लाय तिथला बंद केले. आजूबाजूचे जे बिल्डिंग मध्ये राहणारे लोक ते सुद्धा उपस्थित आपापल्या बिल्डिंग वरून तो दृश्य पाहत आहे. अवघ्या अर्धा तासामध्ये ही संपूर्ण त्याचं 900 स्क्वेअर फीटचं जे बांधकाम होतं, जे अवैध बांधकाम होतं, ते संपूर्ण तोडण्यात येत आहे. संपूर्ण पोलीस फाटा तिथे तैनात झालेला आहे. महानगरपालिकेचे अधिकारी असो, अतिक्रमण विभाग असो, संपूर्ण हातोडे घेऊन जेसीबी पोकलँड त्यावर चालविला जात आहे. कारण यामधलं कारण शोधण्यासारखं आहे. या अगोदर त्याला महानगरपालिकेने हे बजावलं होतं, ते समन्स बजावलं होतं, पत्र दिलं होतं अनधिकृत बांधकाम बद्दल, पण ते आधी तोडलं नाही आणि ते दंगली झाल्यानंतर त्यावर त्याच्या जो गुन्हा जो आहे सिद्ध झाला म्हणून, तो आरोपी दिसला म्हणून काय हे तोडण्यात आलं आहे की काय, हे सुद्धा पाहण्याची यामध्ये.